आज आपल्या pandharpur शहरामध्ये गेल्या दोन दिवसापूर्वी जी बी एसचे दोन रुग्ण त्या ठिकाणी आढळले होते. तर हे रुग्ण आढळल्यानंतर आज आत्ताच आपल्याला नुकतीच वारी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पार पडलेली आहे. शिवाय दर शनिवार रविवार तीन ते पाच लाख लोक भाविक या ठिकाणी आपल्या pandharpur शहरात येतात आणि या सगळ्या गोष्टीतून त्या ठिकाणी या जी बी एसच्या प्रादुर्भावानं या ठिकाणी आज पुणे आणि मुंबई यासारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात थैमान मांडलेलं आहे. तर आपणही एवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्या pandharpurमध्ये लोक भाविक येतात, त्यामुळं आपणही या ठिकाणी या जी बी एसच्या रोगाची प्रादुर्भावाची होऊ नये याकरता आपण काळजी घेतली पाहिजे. याकरता आरोग्याचे pandharpur आणि मंगळवेढा या दोन्ही तालुक्याचे अधिकारी, शिवाय दोन्ही तहसीलदार, प्रांताधिकारी, बी डी ओ ऑफिसचे, शिवाय दोन्ही नगरपालिकेचे सी ओ आणि या ठिकाणी अन्य त्या अनुषंगाने ज्या ज्या डिपार्टमेंटची गरज आहे अशी सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी प्रशासन या ठिकाणी आज बैठक घेतली आणि ह्या जी बी एसच्या साथीला या रोगाला या प्रादुर्भावाला रोखण्याकरता या ठिकाणी प्रशासन सज्ज आहे. आणि येणाऱ्या आता या आपल्या pandharpur शहरामध्ये असेल किंवा ग्रामीणमध्ये असेल तर आशाताईंच्या मार्फत या ठिकाणी सर्वे तर चालूच आहे. शिवाय पाण्याच्या तपासण्या, अन्न तपासण्या या हॉटेलमधल्या असतील या करण्याचं सुद्धा या ठिकाणी उद्यापासून तेही चालू होईल. आणि नक्कीच त्याचे ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे स्रोत आहेत पिण्याच्या पाण्यातून, कारण हा जी जी बी एसचा हा रोगाचा प्रादुर्भाव हा मेनली पा दूषित पाण्यातून किंवा अन्नातून या ठिकाणी होतोय. त्यामुळं पाणी त्या ठिकाणी त्याला क्लोरिनेशन असेल किंवा अन्य ट्रीटमेंट करून ते स्वच्छ पाणी करून लोकांना पिण्याला पिण्यास योग्य असं या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी क करण्याचं नगरपालिका अन्य प्रशासन करण्याचे आज सूचना दिलेल्या आहेत. नक्कीच त्या पद्धतीनं पुढील काळामध्ये त्या सूचना पाळून या जी बी एसच्या रोगाला त्या ठिकाणी प्रादुर्भावाला रोखण्याचं काम प्रशासन करत आहे.
जीबीएस हा रोग आहे, हा जो रोग आहे तो पाण्यामुळे होतो आणि चंद्रभागेचं पाणी अत्यंत घाणेरडं आहे आणि जे स्वच्छ म्हणजे काय त्याला स्वच्छ करण्याची जी यंत्रणा आहे ती कार्यान्वित नाही.
जीबीएसची लक्षणं काय येते, कसं ओळखायचं?
अशा परिस्थितीत कसं तुम्ही?
खरं म्हणजे माझं वैयक्तिक जर मत बघितलं तर पुण्यामध्ये असेल किंवा मुंबईमध्ये असेल तर अशाच पद्धतीनं पाण्याचं नियोजन हे योग्य नसल्यामुळं त्या ठिकाणी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि मुंब पुणे या दोन्ही शहरामध्ये त्या ठिकाणी जी बी एसचं प्रमाण वाढू लागलेलं आहे. आणि आपल्या या ठिकाणी, पण हे पुण्याचं पाणी हे फिरून आपल्या उजनी धरणात येतं आणि उजनी धरणातून आपल्या नदीतून येऊन या सोलापूर असेल किंवा पुढं सोलापूर जिल्हा असेल किंवा पुढं कर्नाटकमध्ये हे पाणी जात आहे. तर ह्या पा पिण्याच्या पाण्याच्या सुद्धा योजना या ठिकाणी pandharpur तालुका असेल, सांगोला असेल, सोलापूर असेल, मंगळवेढा असेल, तर ह्या सगळे या नदीवरच त्या ठिकाणी अवलंबून आहेत. आणि नक्कीच या पाण्याच्या पाणी स्वच्छ करून लोकांना पिण्यास योग्य असं त्या ठिकाणी देण्याचं काम करतात.
दादा.